नमस्कार मंडळी, मी आज आलो आहे जगातील सर्वात मोठ्या फिल्म सिटीमध्ये, अर्थात रामोजी फिल्म सिटीत, आणि तुम्हाला घेऊन जात आहे थेट महिष्मती साम्राज्यात. आज आपण पाहणार आहोत बाहुबली चित्रपटाचा भव्य सेट, जिथे अमरेंद्र बाहुबली, शिवगामी देवी, भल्लाळदेव यांच्या अफाट कथा जिवंत झाल्या. तर चला तर सुरू करूया आजचा दमदार बाहुबली सेट टूर. जय महिष्मती. भारतीय फिल्म इतिहासातील सर्वात मोठा प्रभावी सेट जो रामोजी फिल्म सिटी येथे उभारण्यात आलेला आहे. दिग्दर्शक SS Rajamouli यांच्या इच्छेनुसार प्रेक्षकांना काहीतरी नवीन, काल्पनिक पण विश्वासू जग दाखवावे या दृष्टीने महिष्मती साम्राज्याची उभारणी करण्यात आली. 30 ते 100 फूट उंचीचे विशाल सेट लाकूड, फायबर, प्लास्टर ऑफ पॅरिस, स्टीलचा वापर करण्यात आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या किल्ल्यांपासून प्रभावित होऊन अनेक वास्तुकला यामध्ये वापरण्यात आलेल्या आहेत. आपण ज्या दरवाज्यातून आतमध्ये आलो तोच तो महिष्मती साम्राज्याचं प्रसिद्ध असं प्रवेशद्वार. चित्रपट पाहताना तो जरी दगडी वाटत असला तरी प्रत्यक्षात शेकडो कारागिरांच्या हाताने घडवलेला अद्भुत असा कला नमुना आहे. भिंतीवरील नक्षीकाम, सिंहासनाचा थाट, राजेशाही वातावरण सगळं इतकं भव्य की येथे उभं राहिलं की बाहुबलीच्या जगात गेल्यासारखं वाटतंय. मित्रांनो, या बाहुबली सेटचं अंदाजे वजन 2000 टनापेक्षा जास्त असं होतं. संपूर्ण सेट पाहताना आणि तेथे फोटोशूट करताना साधारणतः 1 तास वेळ लागतो. बाहेर जाताना महिष्मती गिफ्ट गॅलरी आहे, जेथे आपल्याला तलवार किंवा या चित्रपटामध्ये वापरण्यात येणारी स्मृतिचिन्हे मिळतात. मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायचं विसरू नका, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहतील. भल्लालदेवची गदा, सैनिकांची ढाल हे सर्व प्रॉप्स मूळ चित्रपटात वापरलेले हातात घेतल्यावर जाणवतं की फक्त शस्त्र नाहीत तर इतिहास घडवणारी प्रतीक आहेत. मित्रांनो, येथे आल्यानंतर असं वाटतंय की एखाद्या ऐतिहासिक साम्राज्याचा आपण भाग आहोत. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. भव्यता, कला आणि सिनेमातली जादू हे सर्व काही जवळून अनुभवायला मिळालं.
तर मित्रांनो, या टूरमध्ये आपण पाहिलं महिष्मती साम्राज्याचा भव्य सेट, शिवगामी देवीचा राजवाडा, कटप्पा, अमरेंदर आणि भल्लालदेव यांचे युद्ध दृश्य चित्रीकरण, सेटवरील खरेखुरे अनुभव आणि रोचक तथ्ये. VFX अर्थात व्हिज्युअल इफेक्ट्स म्हणजे शूट केलेल्या व्हिडिओमध्ये इफेक्ट्स देणे. CGI अर्थात कॉम्प्युटर जनरेटेड, कॉम्प्युटरवर तयार केलेले दृश्य, व्यक्तिरेखा आणि वातावरण जे अस्तित्वातच नाही पण स्क्रीनवरती मित्रांनो आपल्याला खरेखुरे दिसते. मित्रांनो, 3D modelling, texture, lighting, animation वापरून यामध्ये दृश्य तयार केलेले आहेत. आपल्याला ती सर्व खरेखुरे वाटते. मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायचं विसरू नका. अजून देखील तुम्ही सबस्क्राईब करायला विसरला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येतील. आपल्याला मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला आहे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. नक्की तुमचा रिप्लाय द्या. जय माहिष्मती. मित्रांनो, आता ही आहे गिफ्ट गॅलरी. याच्यामध्ये या मूवीमध्ये, पिक्चरमध्ये ज्या अँटिक वस्तू वापरल्या गेल्या त्यांची विक्रीचं हे दालन आहे. येथे तुम्हाला त्या वस्तू मिळतील. थोड्याफार किमती जरा महागच आहेत, पण नक्की तुम्ही एकदा ट्राय करा. मित्रांनो, मी डॉक्टर अजित आपली रजा घेतो आणि भेटूया पुढील नवीन भागामध्ये. अशीच एक नाविन्यपूर्ण माहिती तुमच्यासाठी लवकरच घेऊन येणार आहे.